नवीन 5 parts of नीम वापरून 5 parts of neem असलेला नवीन best ever Himalaya purified neem face wash.
hi hello नमस्कार, Rohini Gaikwad blog चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही म्हणसाल
हे पिंपल्स काढून टाकते आणि ते परत येण्यापासून रोखते.
आवाज कसा येतोय?
नवीन एपिसोडसाठी रेडी? पिंपल एपिसोड नवीन हिमालया प्युरिफाईड नीम फेस वॉश.
ए आवाज कमी करा टीव्हीचा. तर माझा अवका घसा बसलाय,
सुरू करा पिंपल एपिसोड.
नीम, हळद, चंदन, ॲलोवेरा, मंजिष्ठ, पाम व कोकोनट ऑइल आदींपासून निर्मित पतंजली बाथ सोप स्वीकारा.
घशात फोडी उठल्यात माझ्या, आजार आहे, सर्दी ताप झाला, सकाळपासून झोपूनच आहे. आणि इकडं दिदीच्या पण घशात फोडी उठल्या आता, दिदू पण
प्राकृतिक स्वच्छता व सौंदर्य मिळवा.
अरे स्वेटर हवेत उडून जाईल.
आजार आहे, सर्दी वगैरे लय झाली.
अच्छा, उडेल, फक्त दुखणार.
काल दहीहंडी फोडली तर मग जास्त सर्दी झाली, 2 टाईम आंघोळ केली.
वॉलिनी मॅक्स खोलपर्यंत जातो आणि आराम देतो. वॉलिनी.
आता बॅक कॅमेरा दाखवते. का दादा पण आहे, दादा पण झोपला होता, त्याला पण सर्दी वगैरे आमच्या आधी तर त्याला झाली होती सर्दी ताप वगैरे,
पतंजली कच्ची घानी शुद्ध मोहरीच्या तेलात शुद्धतेचं तेज आणि असं जे आणि डोळ्यात.
झोपला होता तो पण. आज खरं तर 2-3 जागेला इन्व्हाइट, 2-3 जागेला आम्हाला इन्व्हाइट केलं होतं. तब्येत खराब आहे त्यामुळं घरीच बसलो सकाळपासून झोपलो. पूर्ण घशात असे बारीक बारीक फोडी उठल्यात थायरॉईड, पण ते तर मला नेहमी होतं, पण ह्या वेळेस काय झालं, पूर्ण मस्तक धरले.
See you models उद्या रात्री 10 वाजता झी मराठीवर.
त्या दिवशी ॲलोवेरा लावला आणि संध्याकाळीच मी डोकं धुतलं गार पाण्यात, मस्तक धरलं.
मंडळी, आपला कान्हा नटखट होता, गोपिकांची खोड लाडायचा, पण तोच होता ज्याने द्रौपदीची लाज राखली आणि ती लाज राखून जगाला स्त्रीदाक्षिण्य शिकवलं.
आणि मग काल पण काय झालं, गरम पाणीच पडेना म्हणून गार पाण्याने डोकं धुतल्यामुळं परत मस्तक धरलं. मला मस्तक जास्त सर्दी झाली.
पण कान्हाची ही वृत्ती सगळ्यांकडेच असते असं नाही.
तर नेहमी नेहमीच असं होतं.
कलियुगात राक्षसी वृत्ती सगळीकडे पाहायला मिळते. अशा वेळी आजच्या द्रौपदीने कान्हाचा धावा करायचा का त्याच कान्हाचा आदर्श घेऊन दुष्टांचा संहार करून स्वतःच स्वतःचं तारणहार बनायचं?
2-3 जागेला इन्व्हाइट केले पण काय जाणार नाही, ते कॅन्सलच करणार. डोळ्याचं पाणी येत आहे.
याच प्रश्नाचं उत्तर घेऊन येते तारिणी.
तर नक्की आपले दहीहंडीचे व्हिडिओ सगळे बघा. चला बाई, ते व्हिडिओ मोठा होतोय त्यामुळे थोडा आराम.
त्या नजरा, ती वासना, तो मानसिक विकार, पुन्हा एकदा निष्पाप शिकार.
नक्की बघा.
कधी थांबेल हा स्त्री अत्याचार?